नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आज बघू शकता, आज आमचा वाडा उठणार आहे मित्रांनो. तर चालू आहे मित्रांनो सर्व आवारावर. तर इकडे पाहू शकता मित्रांनो, इकडे आपण अं, नवे वाघरी आणले आणि सागे मिगे घालून घेतला मित्रांनो. आणि आता आपला बंगला आहे मित्रांनो, जो पंचवीस करोडचा बंगला आहे मित्रांनो, तर ते आता आपण मोडणार आहे आणि आपण गाड्यात टाकून ते पूर्ण सामान अं, एक ठिकाणी नेऊन ठेवणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ स्किप कर न करता बघा. चला. तर मित्रांनो, आता हे पूर्ण आपण अ, चार महिन्यासाठी मित्रांनो हे बांधून ठेवलं होतं. तर त्याला आता आपण मस्त सोडून मिळून घेणार मस्तपैकी आता हे. तर मित्रांनो, इथं आपण हंडे ठेवायसाठी वर केलं होतं, कारण की खाली मेंढरांनी तोंड लावू नये किंवा पाडून बिडून. तर अ, त्याच्यासाठी आता आपण हे आता पूर्ण काढून घेणार मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, हे अशा मेढी लावायला होत्या आपण. तर अ, कारण ते पडायला बी नको आणि एवढा लोड त्यांनी घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, हे वरून लाकूड लावलं होते आपण त्यांना बांधून, त्याला माळा माळा बनवला आहे. तर तो माळा आता मस्त आता मोडला मित्रांनो. आणि आता त्याला इथून मस्तपैकी बांधून बिंधून घेणं आणि लगेच तिथं नेऊन ठेवून देणं. आता गाड्यामध्ये टाकून आपण तिथं पोस्ट करून देणार.